बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्गात आलेले खासदार नारायण राणे नक्की कोणाचा प्रचार करणार आहेत की प्रचारापासून लांब राहणार आहेत हे त्यांनी जाहीर करावं असं आव्हान माजी आमदार परशुराम उपरकर यांनी दिलंय.
सत्ताधारी कोण आणि विरोधक कोण, आणि विरोधक विरोधकांच्या बाबतीत सर्व पद्धतीने प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण सत्ताधारी एकमेकावर आरोप करून जनतेची दिशाभूल करत आहेत. आज जिल्ह्याने निवडून दिलेले खासदार इकडच्या आमदारांनी सांगितले की आजारी आहेत, पण आज ते एका लग्नासाठी आले होते असं आम्हाला कळलं. तर लग्नाला आले असताना कणकवलीमधल्या भाजपच्या नगराध्यक्षाला निवडून द्या अशा प्रकारचा मेसेज सर्वांनी दिला, पण मालवणचा भाजपचा नगराध्यक्ष निवडून द्या असं सांगायला विसरले की त्यांच्या मनात तो नाही आहे हे सांगायला कळत नाही. कारण आज 4 जिल्ह्यातल्या 4 नगरपंचायतीच्या नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका आहे आणि त्या ठिकाणी भाजपने सर्व ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत आणि एका नगर फक्त पंचायतीचे पक्षविरहित निवडणूक लढली जाते आहे. लोकांमधून उमेदवार दिलेला आहे नगराध्यक्षांचा, त्या ठिकाणी भाजपला त्या खासदाराला निवडून द्या सांगावं लागतं. याचाच अर्थ कणकवलीला त्यांचा पराजय दिसतो आहे, कारण या मालवणमध्ये ते आले नाहीत. मालवणचे मात्र शिंदे गटाचे नगराध्यक्ष त्यांना भेट देऊन आले, शुभेच्छा घेऊन आले, पण इकडच्या असलेल्या नगराध्यक्ष उमेदवाराला शुभेच्छा द्यायला विसरले की माहिती नाही त्यांना इथे उभे राहिले ते. त्यामुळे कारण मागेच परवा एका मुलाखतीत निलेश राणेंनी सांगितलं की या सर्वच आम्ही या युतीच्या वाटाघाटीतून आजारी असल्यामुळे त्यांना बाजूला ठेवलं, तर त्यांना माहिती झालं नसेल की इथे मालवणला पण नगराध्यक्ष BJPने आपल्या पक्षाने उभा केला आहे, तर त्यांना कळलं नसेल. त्यामुळे नारायण राणे यानंतर प्रचारात उतरणार आहेत की नाही, BJPचा लोकांसाठी काम करणार आहेत की नाही, की दोन मुलांच्या वितुष्टामुळे आपण लांब राहण्याचं ठरवलेलं आहे, हे एकदा राणेंनी सांगून टाकण्याची गरज आहे. कारण एक मुलगा दुसऱ्या मुलावर आरोप करतो आहे की राणेंनी एवढे वर्षात काम केलं, ते आत्ताचे पालकमंत्री 8 महिन्यात मी काम केल्याचे भासवत आहे. याच्यावरूनच सर्व जनतेने लक्षात ठेवावं. आणि जे या उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत त्यांना खऱ्या अर्थाने उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी या जिल्ह्यावरती जे 2.5 वर्षाच्या काळात वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या आज या ठिकाणी सुविधा देण्याचा प्रयत्न केला 2.5 वर्षाच्या काळात, पण यांनी इतक्या वर्षाच्या काळात राणे असून दे की राणेंच्या नंतरचं सरकार असून दे, यांनी मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिला. आणि आता इकडचे आमदार घोषणा करतात, मोठमोठ्या निधीची घोषणा करतात. देवबागच्या 157 कोटीच्या बंधाऱ्याची शोध खऱ्या अर्थाने मी सर्व खात्याकडून घेतो आहे, पण कुठूनच मला उत्तर मिळत नाही आहे. कुठून निधी येणार, कुठून निधी खर्च करणार, त्याची काही माहिती मिळत नाही. अशा प्रकारच्या फक्त भूलटापा देऊन जनतेला भूलभुलैया करून निवडून जाण्या जनतेने आता विचार करण्याची गरज आहे की आज ज्या बघितलेल्या बातम्या, त्या बातम्यांमुळे जर उदय सामंत BJPकडे गेले तर इकडचे निवडून आलेले उबाठाचे जे शिंदे गटाचे कुठे जातील याचा विचार करावा. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडेच राहतील, ते अन्य कुठे जाणार नाहीत. पण ह्या शाश्वतीने जनतेने मतदान करावं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मशालीला खऱ्या अर्थाने निवडून द्यावं, एवढंच या ठिकाणी मी आज आपल्याला सांगतो.